आपण आता सध्या जे मिनिस्टर साहेबांनी सांगितलं आहे, अं, बावनकुळे साहेबांनी, त्या बाबतीत अ, सध्या तरी आपण निर्णय घेऊनही मागं घ्यायचा.
भाऊंचे.
उद्या आपण अ, उद्या याच्यावर पूर्ण चर्चा करू. एक मात्र एवढं खरं आहे का एखादं कर्जमाफी लगेच, अ, कर्जमाफी पहिली गोष्ट तर त्यांनी मान्य केलं का आम्ही कर्जमाफी करणार. तुमच्या सगळ्या आंदोलनाचं हे मोठं यश आहे का आतापर्यंत आपण जे काही आंदोलन केलं ते कर्जमाफी करण्याचा, अ, त्यांनी निर्णय घेतला आहे. फक्त आता तो निर्णय समिती गठीत झाल्यानंतर कोणाचं करायचं काय कसं असेल ते तर करावंच लागेल. तेवढा वेळ तर कोणी मी जरी मिनिस्टर असतो तर मलाही तेवढा वेळ द्यावा लागला असता, कारण कोणाचं असं नाही आहे उद्या कर्ज माफ सगळे सरसगट सगळेचं माफ असं आपण नाही म्हणू शकत, कारण ज्याचं कष्टाचं पोट आहे त्या कष्टाच्या पोटालेच ते भेटलं पाहिजे आणि श्रीमंताच्या घरात जाता कामा नये. हाही विषय तेवढाच महत्त्वाचा आहे. आणि त्याच्यामुळं काही आपण जे वीस टक्के हमी भावाच्या वीस टक्के अनुदान देण्याचं कबूल केलं होतं, आता त्याच्या बाबतीत मीटिंग या वर्षीच्या हमी भावात देणार का पुढच्या वर्षीच्या ह्याच्यात देणार? कारण बावनकुळे साहेब हे कर्जमाफी आम्ही तुम्हाला मागितली नसती. कालपर्यंत तुरीचे भाव सात हजार तीनशे होते आणि काल आज पंधरा दिवस तुरीचे भाव सहा हजार तीनशे झाले, एक हजारानं कमी झाले. पंचवीस टक्के सोयाबीन फक्त आपण खरेदी केलं, त्याच्यातही अर्धिक व्यापाऱ्याची खरेदी झाली आणि उरलेलं सोयाबीन साडेतीन हजार चार हजार तुम्ही शेतकऱ्याचीच मुलं आहे त्या भावात विकावं लागली. ही वस्तुस्थिती आहे. मी लागेल तर रेकॉर्डसहित तुमच्यासमोर मांडू शकतो. आता एका इकडे हमी भावही भेटत नाही, मार्केटमध्ये जाऊन अतिशय खालच्या भावात आपल्याला विकावं लागतं. ते नाहीतर आम्हाला कर्जमाफी नकोच आहे तशी पाहिले तर. आम्हाला जर भाव दिले तर आम्ही तर सरकारचंच कर्ज माफ करून टाकायचं. पण हे सगळ्या तुम्ही याच्यातून सगळे गेले, त्यासाठीच आम्ही म्हटलं होतं का एम आर जी एसमधून जर मजुरी जोडली एम आर जी एसला शेतीची पेरणी ते कापणीपर्यंत तर उत्पादन खर्च कमी होईल आणि उत्पादन खर्च कमी जर झाला तर मग त्याचा नुकसान भरपाई झाली, गारपीट पडली किंवा अतिपाऊस आला किंवा कमी भाव झाले तर त्याचं जास्त नुकसान होणार नाही, कारण इकडे मजुरीचा खर्च निघालेला असेल. आता त्याच्यात बांध बस्ती बंदिस्त घेता येते शेतातले काम, पण ते पेरणी ते कापणी घेता येत नाही, हे थोडंसं मूर्खपणाचं लक्षण आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीवर आपण, कारण हे काही किचकट मुद्दे आहेत ते बैठकीतच आपल्याला करावं लागेल. पण दोन मुद्द्यावर त्यांनी दिव्यांगाचा पगार किती वाढवणार हे सांगितलं जरी नसलं तरी मला वाटते, मला आशा आहे का इतर राज्यामध्ये तीन ते चार हजार आहे, आम्ही जरी सहा हजार मागितलं असेल तर चार हजाराच्या आत त्या दिव्यांगांना पगार देऊ नये असं आमची विनंती राहील. दुसरं असं का कर्जमाफीबाबत ज्यांना कर्ज आता फेडलं असेल, म्हणजे कर्ज त्याच्या अंगावर आहे, बरेच लोक सावकाराकडे गेले, आपल्या जिल्ह्यातले किमान पंचवीस ते तीस टक्के लोक सावकाराकडे गेले आणि त्याच्यामुळे चार चार पाच पाच पर्सेंटनं त्यांना कर्ज घ्यावं लागलं. आता कर्ज असल्यावरही त्याला नवीन कर्ज या हंगामात भेटलं पाहिजे, कारण कर्जमाफी व्हायला वेळ लागत असेल तर हे कर्ज त्याच्या अंगावर असलं तरी त्याला ते नवीन कर्ज भेटलं पाहिजे, त्या सुविधा सरकारनं करून दिल्या पाहिजे. ते सुद्धा आपण सी एम साहेबांशी मी बोललो, त्यांनी हो म्हटलं मला का आपण ही व्यवस्था करू शकतो का ज्याच्यावर कर्ज आहे ना आपण त्याची माफी करतो आहे तर त्याला नवीन कर्ज देण्याची सुविधा होईल. आता हा थोडा किचकटचा आपण सगळेजण बसू, आता सगळेले विचारत बसतो म्हटलं तर एवढा विषय जाणार नाही, आपण पन्नास ते साठ लोक आम्ही बसू आणि आज निर्णय घेतल्यापेक्षा सगळ्याला विचारात घेऊन काय असेल तर सी एम साहेबासोबत अधिक बोलून त्याच्यात अधिक काही मार्ग निघते का, किती दिवसात होऊ शकते, काय होऊ शकते, कशा पद्धतीनं होऊ शकते. त्याच्यानं मला वाटते बावनकुळे तुम्ही इथं आलात, आमची आम्ही तुमची खूप वाट पाहत होतोय, म्हटलं पालकमंत्री आहे तुम्ही लवकर याल, आम्हाला जास्त दिवस उपाशी नाही ठेवणार, कारण आम्ही वीस वर्ष सोबत राहिलेलं आहे, मित्रत्वाचं नातं आहे, पण तुम्ही आम्हाला सहा दिवस उपाशी ठेवलंच आखरी, आता अजून समोर ठेवू नका, आता अजूनही समोर ठेवायचे तुम्ही घे झाले बुत्ते तू आता टोले. तर.
मी वाटल्यास बच्चूभाऊ जे माननीय मुख्यमंत्री बोलले ते आताच तुम्हाला वाटल्यास कागदावर काय वाटतं ते करून देतो. पण माझी विनंती काय आहे, आपण थोडा जरा हा राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा हा परिसर आहे. काल देशामध्ये एवढी मोठी घटना घडली आहे. माझी लहान लहान तीन तीन वर्षाचे मुलं, दोनशे पन्नास प्रवासी जवळपास दहा सेकंदाच्या दहा पंधरा सेकंदाच्या विमान अपघातामध्ये नागपूरचे चार त्या ठिकाणी आहे. एवढा मोठा भाऊ राष्ट्रीय लेवलला सर्व लोकांचे मन सुन्न झाले आहे. जगामध्ये त्या घटनेला दोनशे पन्नासच्या वर लोक दहा सेकंदात गेले. दोन पायलट गेले, क्रू मेंबर गेले आणि रा देशामध्ये एवढी मोठी घटना घडली आहे.
की तुम्ही त्या घटनेचा बघितलं व्हिडिओ ना, तर आपल्या सर्वांच्या डोळ्यात पाणी येईल. एवढी वाईट घटना ही या देशामध्ये घडली आहे. सर्वीकडे शोक व्यक्त होत आहे, सर्वीकडे शोकाकुल वातावरण आहे, प्रत्येक माणूस हारलेला आहे. कारण या देशामध्ये एवढा मोठा विमान अपघात हा पहिल्यांदा झाला, म्हणजे या ठिकाणी झाला इतका मोठा की ज्या ठिकाणी ते विमान पडलं त्या ठिकाणचे लोक मेले, विमानातले संपूर्ण मेले, एकच फक्त वाचला, खिडकीतून बाहेर पडला तो, त्याचं बघा परमेश्वराने. तर माझी विनंती आपल्याला बच्चूभाऊ, देशात एवढी मोठी घटना घडली आहे, देशामध्ये च-, संपूर्ण एकशे चाळीस कोटीच्या जनतेमध्ये शोक व्यक्त होत आहे, वातावरण दुःखाचं आहे. त्यामुळे मी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या परिसरामध्ये आपल्याला विनंती करतो सर्वांना की अशा दुःखमय वातावरणामध्ये राष्ट्र सुन्न झालं आहे, संपूर्ण जगात सुन्नता पसरली आहे, अशा वेळी मात्र मी तुम्हाला विनंती करतो आहे की तुम्ही किमान या घटनेचा आधार घेऊन, तुम्हाला आता एवढं मीडियासमोर ओपन बोलल्यानंतर माननीय मुख्यमंत्री आपल्याशी बोलले, शेवटी तुम्हाला म-, कधीही आंदोलनाचा अधिकार आहे. मला माहिती आहे तुम्ही समजा मागण्या पूर्ण झाल्या नाही तर किती वेळ अजून आंदोलन जास्त कराल, हे आम्हाला माहिती आहे. राज्याची जनता तुम्हाला ओळखतं, मलाही ओळखतं आणि मुख्यमंत्र्यांनाही ओळखतं. त्यामुळं मला असं वाटतं तुम्ही सर्वांनी थोडासा कालची घटना ही प्रत्येक परिवारासाठी खूप वेदनादायी आहे. आपल्या घरचा माणूस जातो तेव्हा त्याचं दुःख जे असतं ना, ते दुःख त्याच परिवाराला माहीत असतं. आपल्या घरचा माणूस जातो तेव्हा त्या परिवाराचं दुःख त्याच परिवाराला कळतं, बाजूच्याला कळत नाही. आणि त्यामुळं माझी विनंती तुम्हा सर्वांना आहे, शेतकरी शेतकरी बांधवांना आणि बच्चू भाऊला, कालच्या घटनेचा थोडा विचार करा. हा देश पूर्ण दुःखामध्ये आहे आणि मन सुन्न झालं आहे सर्वांच्या. अशा वेळी मात्र माझी विनंती आपल्याला आहे, मी आपल्याला काय वाटतं की आपल्याला बोललेला शब्द कधी चुकीचा जातो, याच्यापूर्वी कधी गेला, त्यामुळं मला असं वाटतं थोडं शासनाचा विनंती मान्य करा. या दुःखाच्या वेळेससुद्धा तुम्ही थोडी पुढे पुढाकाराची भूमिका घ्या. आणि आंदोलनाचा अधिकार तुम्हाला कधीही आहे, तुम्ही कधीही आंदोलन करू शकता, त्याला काय, तुम्ही तर आंदोलनात कधीही बसता, आंदोलन करणारे तुम्ही कार्यकर्तेच आहे. त्यामुळं हे आंदोलन अजून त्या ठिकाणी, अ, पुढे तुम्ही करू शकाल जर मागण्या मान्य झाल्या नाही तर. एवढं माननीय मुख्यमंत्र्याशी बोललो, मी बोललो, मी स्वतः या ठिकाणी जोपर्यंत पूर्ण होत नाही, आमचे मंत्री काल सर्व बोलले. शासनाची भूमिका ही न्याय द्यायची आहे, बच्चूभाऊच्या आंदोलनाला प्रत्येक गोष्ट पुढे न्यायची आहे. मला असं वाटतं कालच्या घटनेचा आदर करून सर्व राज-, राष्ट्र दुःखामध्ये आहे, आज राष्ट्रीय शोक आहे, तीन दिवस राष्ट्रीय त्या ठिकाणी या ठिकाणी, अ, सर्वांच्याच मनात दुःख आहे. त्यामुळं थोडं त्या कालच्या घटनेचा विचार करून आपण त्या ठिकाणी थोडा माघार घ्यावी अशी विनंती पुन्हा एकदा आपल्याला करतो.
बच्चूभाऊ, एकच विनंती आहे की आता आपल्या सर्व कार्यकर्त्याला संदेश द्यावा लागेल. एकच भाऊ, भाऊ बहिणी थांबा एक मिनिट, एक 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 एकच एक एक मिनिट एक मिनिट भाऊ, असा आहे, आपल्या सर्व कार्यकर्त्याला विनंती करावं लागेल की शासन, मुख्यमंत्री पॉझिटिव्ह आहे, मी पॉझिटिव्ह आहे, आपले मंत्री बोलले, प्रधान सचिव बोलले, पण काही कार्यकर्ते तहसीलदार कार्यालयात जाऊन इकडं जाऊन तिकडं जाऊन जाळपोळ वगैरे असं आंदोलन कृपया नाही, असं आंदोलन कृपया, जर आपलं सरकारचं बोलणं चालू आहे, सरकार अंतिम याच्यामध्ये आहे, तर तहसीलदार कार्यालयात जा जाळपोळ किंवा रस्त्यावर जाळपोळ, सर्वसाधारण जनतेला त्रास होईल, असं कुठलंही कृत्य करू नये अशी विनंती अशी विनंती मी आपल्याला करतो आहे. कारण काय होतं की कार्यकर्त्यांनी एखाद्या वेळा रागाच्या भरात, आता बच्चूभाऊ उपोषणाला बसले आहे, कार्यकर्त्यांनी रागाच्या भरोशा भरात काही आंदोलन केलं तर मला असं वाटतं सरकार जर पॉझिटिव्ह काम करताय, विचार करताय, बच्चूभाऊला त्या समितीसमोर बोलून मी सांगितलं आहे की त्या ठिकाणी आपण त्यांचं पूर्ण समाधान होतपर्यंत त्या ठिकाणी त्यांच्या बैठकी होतील. तर माझी विनंती आहे, बच्चूभाऊने आवाहन केलं पाहिजे की हे जे काही चालू आहे, जसं आता तहसील कार्यालय अमरावती शहरामध्ये, त्या तहसीलदारलाच त्या ठिकाणी थोडं खूप वेळ त्या ठिकाणी, तर माझी म्हणत माझं म्हणणं असं आहे की यामध्ये थोडा घटना दुर्दैवी, मी वारंवार काय सांगतो, या देशामध्ये खूप दुर्दैवी घटना घडली आहे. अशा देशामध्ये पूर्ण देशामध्ये पूर्ण हे असताना आपण या ठिकाणी अशा घटना करू नका, अशा त्या ठिकाणी आंदोलन तर ह्या ठिकाणी रस्त्यावर करू नका.
मला असं वाटतं का उद्या आपला निर्णय होईपर्यंत कुठेही महाराष्ट्रात कुठेही सध्या कुठल्याही प्रकारचं आंदोलन करू नये. उद्या आपला निर्णय अंतिम झाल्यानंतर मग आपण काय करायचं, कशा पद्धतीने समोर जायचं ते ठरवू. पण उद्या कुठल्याही घटना होता कामा नये एवढी काळजी शेतकरी बांधव, मजूर बांधव आणि सगळ्यांनी घ्यावं अशी विनंती करतो. कारण आपण आता चर्चा सुरू झालेली आहे. चर्चा सुरू झाल्यामुळं थोडं आपण उद्यापर्यंत थांबायला काही हरकत नाही आणि मग उद्या जर काही आपल्या निर्णयामध्ये काही घ्यायचं असेल ते उद्या ठरवू. बरोबर, मान्य आहे ना सगळेले? हां, ठीक आहे.
माननीय बच्चूभाऊचे धन्यवाद.
ऑडिओ येते का? ऑडिओ येते का? येते येते ओके.
आज माननीय बच्चूभाऊ कडूजी यांनी केलेल्या सतरा मागण्याच्या आंदोलनाकरता आणि ते आंदोलन आज संपवण्याकरता मी माननीय बच्चूभाऊ कडू यांना विनंती करण्याकरता आलो आहे. या विनंतीमध्ये आम्ही त्यांना सांगितलं, स्वतः मुख्यमंत्र्याशी बच्चूभाऊ कडू आणि माझे बोलणं, जे पंधरा मागण्या आहेत त्या पंधरा मागण्या तर आपण त्या त्या खात्याचे मंत्री, मी स्वतः त्यांची बैठक घेऊन त्याचे शासन निर्णय करण्याचा, त्या मागण्याचा निर्णय होईल, त्यामध्ये फार काही अडचणी नाही आहे. मान्य पंकजाताई मुंडे या काल मान्य बच्चूभाऊशी व्हिडिओ कॉलवर बोलल्या. आमचे जयकुमार गोरे, जयकुमार रावल, आमचे अतुल सावे आणि आमचे सर्वच मंत्री आणि आमचे सर्व प्रधान सचिव मान्य भरत शेठ गोगावले हे सुद्धा बोलले. आणि या आणि पुढच्या आठवड्यामध्ये या सर्व मंत्री महोदयाच्या बैठकी होऊन बच्चूभाऊ कडू स्वतः मी त्या दोन्ही बैठकीला राहील, चारही बैठकीला, ज्या काही जेवढ्या बैठका लागतील त्या बैठका त्याच्या करू, त्याचे शासन निर्णय. पण महत्त्वाचे दोन विषय या ठिकाणी चर्चेला जे आहे, जे अत्यंत महत्त्वाचे आहे, जे अत्यंत संवेदनशील आहे, ज्या विषयावर माननीय बच्चू कडूजी आग्रही आहे. पहिला विषय आहे की अपंगांना मानधन वाढलं पाहिजे, याकरता राज्य शासनाने मान्य केलं आहे आणि माननीय मुख्यमंत्री सुद्धा बोलले आहे की अपंगांना त्या ठिकाणी दिव्यांगांना आपण मानधनामध्ये जरूर वाढ केली पाहिजे. वाढीबद्दल माननीय बच्चूभाऊ, मी, एकनाथ शिंदेजी, अजितदादा पवारजी, माननीय मुख्यमंत्रीजी आम्ही पुन्हा बसू आणि येणाऱ्या अधिवेशनामध्ये, कारण शेवटी कुठलाही मानधन वाढ देताना ते बजेटमध्ये घ्यावं लागतं, बजेटमध्ये आलं नाही तर घोषणा खोटी ठरतं. त्यामुळं येणाऱ्या तीस जूनच्या बजेटमध्ये पुरवणी मागण्यामध्ये हे त्या ठिकाणी निधी वाढवण्याचा निर्णय होईल, ते त्याबद्दल माननीय मुख्यमंत्री आणि सरकार पॉझिटिव्ह आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा कर्जमाफीचा आहे. कर्जमाफीकरता माननीय मुख्यमंत्री आणि मी आता या ठिकाणी मान्य केलं आहे की एक समिती, जी समिती उच्चस्तरीय समिती, ज्या उच्चस्तरीय समितीने अभ्यास करायचा आहे की कर्जमाफी करताना जो पाच एकरचा शेतकरी आहे, दहा एकरचा शेतकरी आहे, पंधरा एकरचा शेतकरी आहे, अल्पभूधारक आहे, अत्यल्प भूधारक आहे, बागायतदार आहे, बिनबागायतदार आहे, जिरायतदार आहे, याकरता काय काय पॅरामीटर असले पाहिजे. कधी कधी आपण कर्जमाफी करतो पण त्या कर्जमाफीचा रो जो जो फायदा आहे, माझा दावा नाही की सर्व शेतकरी त्या ठिकाणी त्याच्याबद्दल माझा आक्षेप नाही आहे, पण काही काही लेआउट, काही काही मोठे लेआउटसुद्धा शेतीच्या नावाने आहे, अजूनही लेआउट मोठे मोठे शेतीच्याच नावाने आहे. त्यामुळं कर्जमाफी करताना मात्र खरंच ज्या ठिकाणी ज्या व्यक्तीला कर्जाची गरज आहे, कर्जमाफीची गरज आहे, ज्या शेतकऱ्याला खरी गरज आहे, ज्या शेतकऱ्याला कर्जमाफी दिल्याशिवाय या ठिकाणी चालूच शकत नाही, त्या बिचाराचं जीवन पूर्णच होऊ शकत नाही, त्याला अडचणीतून बाहेर काढताच येणार नाही, ती अत्यंत योग्य आणि इमानदारीची कर्जमाफी राज्य सरकार देण्याच्या विचारात आहे. आणि त्याकरता उच्चस्तरीय समिती, त्या समितीमध्ये माननीय बच्चूभाऊ कडू यांना त्यांचं म्हणणं हे मांडण्याकरता पूर्ण वेळ त्या ठिकाणी देण्यात येईल, त्यांचं समाधान होतपर्यंत. आणि या समितीचा रिपोर्ट आल्यावर या समितीचा रिपोर्ट आल्यावर त्या कर्जमाफीबद्दलचा निर्णय घेण्यात येईल असंही या ठिकाणी राज्य शासनाने स्पष्ट केलं आहे. देशातली अत्यंत दुर्दैवकारक जी घटना आहे कालच्या विमान ॲक्सिडेंटची, त्यामध्ये दोनशे पन्नासच्या वर दोनशे पन्नासच्या वर त्या ठिकाणी लोक गेली आहेत. या देशातल्या प्रत्येक व्यक्तीचं मन सुन्न झालं आहे. तर या मन जे मन सुन्न झालं आहे त्याबद्दल माझी विनंती मी बच्चू कडूजींना केली आहे की देशातलं दुःख लक्षात घेता, देशाची परिस्थिती लक्षात घेता, वेदनादायक परिस्थिती देशामध्ये आहे, देशात शोक व्यक्त होतो आहे, एकशे चाळीस कोटी भारतीय हादरला आहे, हा विचार करता माननीय बच्चूभाऊ कडूंनी आपलं आंदोलन मागं घ्यावं अशी विनंती मी त्यांना केली आहे.
समिती कधीपर्यंत गठीत होऊन समिती समिती केव्हापर्यंत
मी आता उद्या तर माननीय बच्चूभाऊंना एक पत्र पाहिजे आहे की समिती आणि याच्याबद्दल ते करतो आणि मग आता मंगळवारी कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक आहे तेव्हा मी चर्चा करतो.
उद्या कधीपर्यंत तुमचं पत्र बच्चू कडूंना मिळणार आहे आणि तुम्ही कशा प्रकारच्या मागण्यांना बच्चू कडूंचा विचार?
मी आत्ताच सांगितलं तुम्हाला दोन्ही मागण्याबद्दल आता मी चर्चा केली आहे, त्याच्याबद्दल आम्ही त्यांना कळवतो.
सर, सध्या किती किती महिन्यामध्ये होऊ शकतं कर्ज माफ? निकाली काढलेली आहे आणि आता अधिवेशनाचा.